नेमके सर 2-3 दिवसासाठी बाहेर जायला आणि हे घडायला असं कसं काय, हे काहीतरी वेगळंच जरा काहीतरी वाटतंय. तर पोलीस शोध घेत आहेत, तर बघूया. म्हणून सारखं म्हणतोय की जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. ज्याने कुणी हे केलंय, ज्याने कुणी हे कृत्य केलंय त्याला परमेश्वर कधीच माफ करणार नाही. आणि जर पोलिसांच्या तावडीत जर भेटला तर त्याला तो तुडवतीलच, त्याबद्दल काही विषयच नाही. चल टाटा बाय टाटा. अरे मी जातो आता, अरे मला जायचंय. अरे मला धक्का देत ते मित्रांनो. <laughs> ऐक, अरे मला धक्का देत आहे. चल bye, tata tata bye bye. नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Mi Kokani Darshan या यूट्यूब चॅनलवरती. तसेच या आपल्या कोकण नगरीमध्ये सुद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर Mi Kokani Darshan घडवणार तुम्हाला kokan darshan. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग यासाठी चालू केला आहे की कसं असतं माहिती आहे मित्रांनो, की प्रत्येकजण ब्लॉगर कोणीही असू दे, तर तो काय करत असतो की आपल्या जे लाईफमध्ये जे पॉझिटिव्ह गोष्टी आहेत, जे चांगलं आहे, म्हणजे मजा मस्ती आनंद लुटतायत, इकडे तिकडे फिरतायत वगैरे, हेच सगळं शेअर करत असतो. परंतु मला असं वाटतं की यामागेसुद्धा म्हणजे खूप काही गोष्टी असतात, त्यासुद्धा आपण लोकांपर्यंत शेअर केल्या पाहिजेत किंवा पोहोचवल्या पाहिजेत. तर त्यासाठी आजचा हा व्हिडिओ चालू केला आहे मी. तर खरं तर आजपर्यंत आपले तुम्ही ब्लॉग इकडे आम्ही फिरतोय, तिकडे जातोय, भजनाला जातोय, कार्यक्रम करतोय, मजा मस्ती सगळं काही व्यवस्थित चालू आहे, हे सगळं दाखवत आलो आहे. तर आजचा ब्लॉग अशासाठी चालू केला आहे कारण का तर सरांनी जेव्हापासून ती गाडी घेतली तेव्हापासून आम्ही भजनाला जातोय येतोय, सगळं काही चालू आहे आमचं. त्या सरांची गाडी आहे म्हणून एवढं आम्ही ते फिरतोय इकडे तिकडे वगैरे. आणि आज मित्रांनो अशी घटना झाली की त्या जे गाडीचे टायर आहेत ते कोणीतरी चोरलेत. खरं तर कोणी चोरले काय एवढं काय माहीत नाही अजून, शोध चालू आहे, सगळं पोलीस कंप्लेंट वगैरे सगळं केलेले आहे, तर शोध चालू आहे त्याचा. तर पोलिसांचे सुद्धा प्रयत्न चालू आहेत चोर शोधण्याचा. तर असं झालं आहे. आणि खरं तर आम्ही परवाच नवीन म्हणजे टायर चालू तो जो आपल्याकडे अंजनवेलचा ब्लॉग असेल बघा, अंजनवेल म्हणून आपल्या चॅनलवरती ब्लॉग आहे, त्या चॅनल तो ब्लॉग करायच्या आदल्या दिवशीच सर टायर वगैरे सगळं नवीन टाकून आलेले आहेत. आणि आत्ता परवा ते सर गेले होते कुडाळला, कामानिमित्त जरा बाहेर गेले होते कुडाळला, 2-3 दिवस तिकडेच होते. आणि त्या दरम्यानच हे कोणीतरी काम केलेलं आहे. आणि सकाळी उठून ज्यावेळेस जगदीश माऊलींनी बघितलं की तर त्यांना तर धक्काच बसला, कारण का तर गाडीचे पाठचे टायर दोन्ही जे नवीन टाकलेले होते ते सगळे चोरी करून कोणीतरी घेऊन गेले आणि असं ते झालं आहे. तर चला तर मग तुम्हाला आता गाडी दाखवतो. खरं तर हे कोणी केलं आहे त्याला खरंच परमेश्वर माफ करणार नाही, कारण तर नवीनच टायर टाकले नाही. गाडीचा खर्च म्हणजे किती असतो तुम्हाला तर माहीतच असेल. तर जाऊया आता तुम्हाला गाडी दाखवत होती. खरं मला पण मी ज्यावेळेस मला समजलं त्यावेळेस मलासुद्धा वाईट वाटलं. आणि हे खास आज बघण्यासाठी मी इथे वरती आलो आहे क्लासरूमवरती. आज मी खरं तर येणार नव्हतो, कारण का तर आज आमच्या गावकीची राखण आहे, तर त्यानिमित्तानं मी आज येणार नव्हतो वरती. पण हे समजलं, म्हटलं नको, घरी सांगितलं मी जाऊन येतो क्लासरूमवरती, तर म्हणून मी वरती आलो आहे. तर तुम्हालासुद्धा दाखवतो, जे कोणी ज्याने कोणी केलं असेल खरंच खूप वाईट केलं आहे, चुकीचं केलं आहे हे, कारण इतका खर्च एखादा करतो प्रामाणिकपणे, सगळं काय गाडीला जपत असतो नाही, असं कोणीतरी येऊन करणं हे चुकीचं आहे मित्रांनो. तर तुम्हाला ते सुद्धा आता दाखवतो गाडी, चला मित्रांनो. इथे आपला कारखाना आहे माऊली तबला मेकर्स सरांचा आणि तिथे आता लवकरच सुरुवात होईल सीझनला. आणि मित्रांनो इथे गाड्या लावलेल्या आहेत, बघा इथे गाड्या लावलेल्या असतात. आणि ही आपली गाडी साईंची पालखी. तुम्ही जर रोज डायलॉग ऐकत असाल की निघालो घेऊन साईंची पालखी, आम्ही ज्यावेळेस जातो तेव्हा हीच गाडी घेऊन जातो सरांची. आणि हे बघा मित्रांनो, खरंच वाईट वाटतंय बघून. हे बघा, कुणीतरी दोन्ही पाठचे जे नवीन टायर बसवलेले होते ते दोन्ही टायरच काढून नेलेत आणि त्याला खाली दगड वगैरे सगळं लावून ठेवलं आहे. मी ज्यावेळेस फोटो बघितला तर मित्रांनो खूप वाईट वाटलं मला. हे बघा, दोन्ही टायर काढून नेलेत गाडीचे. तर मित्रांनो सगळं नेले, मॅगवेल वगैरे सगळं आतमधलं काढून नेले. ही प्लेट फक्त इथे टाकून ठेवले. एकदम नवीनच टायर होते मित्रांनो, खरंच नुकताच खर्च केलेला सरांनी. आणि हे असं नेमके सर 2-3 दिवसासाठी बाहेर जायला आणि हे घडायला असं कसं काय, हे काहीतरी वेगळंच जरा काहीतरी वाटतंय. तर पोलीस शोध घेत आहेत, तर बघूया सापडले तर. आता खूप खर्च येणार आहे खरं तर, परवाच खर्च केलेला होता ऑलरेडी गाडीला खूप, आणि आता पुन्हा खर्च येणार आहे. तर टायर वगैरे सगळे चेंज करावं लागेल आणि आता सीझनसुद्धा जवळ आलं आहे, खर्च खूप वाढला आहे, खूप एक वेगळाच डोक्याला ताप आहे सगळ्या मित्रांनो. तर ह्या निगेटिव्ह गोष्टीसुद्धा आपण व्लॉगच्या माध्यमातून दाखवल्या पाहिजे म्हणून आजची व्हिडिओ करतोय. आणि सर तिथे आत्ता काल रात्री आले कुडाळवरून तिकडून, आणि तिकडे आहेत, क्लास घेत आहेत ते, आणि मी त्यासाठी खास इथे गाडी बघण्यासाठी वगैरे आलो. तर असं आहे. तर तुम्हीसुद्धा व्यवस्थित राहा, सतर्क राहा. असे तुमच्या गाड्या वगैरे काय असतील त्या व्यवस्थित तुमच्या अंगणामध्ये किंवा कुंपण कुठे काय असेल तिथे लावून ठेवा, असे बाहेर रस्त्यावरती वगैरे लावून ठेवा, आणि लावली तरी झाकून ठेवा व्यवस्थित, हे तुम्हाला मी सांगू इच्छितो मित्रांनो. तर ज्यांनी कुणी हे केलं असेल तर परमेश्वरवरून बघतोय, त्याचं फळ त्याला मिळणारच. ते म्हणतात ना की जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, तर त्याचं फळ त्याला देव देईलच. आता पोलीस केस वगैरे झालेले आहे, सगळं काही केलेलं आहे आणि पोलीससुद्धा शोधतायत काय झालं असेल, कोणी नेलं असेल, सगळी विचारपूस वगैरे करून झालेलं आहे. तर बघू आता काय होईल ते. जे आमच्यासोबत झाले हे तुमच्यासोबत होऊ नये म्हणून त्यासाठी हा व्हिडिओ खास बनवतोय. तर तुम्हीसुद्धा तुमच्या गाडीची काळजी घ्या. गाडी वगैरे काय असेल तर घराच्यापासून अशी लांब वगैरे उभी करून ठेवू नका. सरांनी काय ठेवलं, कारण ते कुडाळला गेले होते कामानिमित्त, म्हणून गाडी इथे आपली रोज उभी असतेच, त्यामुळे ती उभी ठेवली. आणि कोणीतरी नजर ठेवून नक्कीच होत असेल की नवीन टायर वगैरे सगळे बसवून आणलेले दिसत होते. आणि तुम्हाला तर माहितीच असेल की गाड्यांचे टायर किती महाग मिळतात. तर दोन्हीचे दोन्ही काढून नेलेत आणि असं ते झालं. तर तुमच्यासोबत असं होऊ नये म्हणून तुम्हीसुद्धा याची दक्षता घ्या, काळजी घ्या. आणि तुमची गाडी काही असेल ते घराजवळ, कारण चोरी करणारे सांगू शकत नाही आता काय चोरी करू शकतात, विचाराच्या बाहेरची गोष्ट आहे मित्रांनो.
तर काय बोलणार आता. आता आमची इतका दिवस आम्ही या गाडीतून फिरतोय, खरं तर मी बघितला ना फोटो बघितला तेव्हा मला खूप वाईट वाटलं वेगळंच, म्हणून मी त्यासाठी खास आज वरती आलो आहे. तर इतका दिवस आम्ही गाडीतून फिरतोय भजनासाठी, इतका दिवस इकडे जातोय तिकडे जातो, लांब लांब फिरतोय वगैरे सगळ्यांनी, असं झालं हे खरं तर विश्वास बसत नाही याच्यावरती. तर जाऊया आता तिकडे, क्लास वगैरे चालू आहे तिथे जातो आणि नंतर मग आपण आता लवकरच घरी जाणार आहोत, कारण का आज राखणसुद्धा आहे आणि आपल्या राखणीचासुद्धा ब्लॉग येईल आपल्या चॅनलवरती. तर असं आहे, खरंच खूप वेगळंच वाटतंय, वाईट वाटतंय खरं तर, कारण चुकीचं केलं आहे, जे कोणी केलं आहे ना चुकीचं केलं आहे, खरं सांगतोय. त्याला परमेश्वर तो फळ त्याचं देणारच. शोध चालू आहे, भेटला पाहिजे, भेटला तर खूप मजा येईल खरं तर. पोलीस शोध लावतायत, तर बघू आता काय होतंय ते. आता टायर वगैरे सगळं चेंज करून आणावं लागेल आपल्याला, खरा खर्चसुद्धा खूप वाढला आहे. आणि तर आपण जाऊया आता. आणि इथे बघा, इथे मित्रांनो पाणी बघा कसं येत आहे, या बांधाच्या आतमधून येतंय पाणी. हे बघा इकडे साचलेलं ते येतंय वाटतं खाली, पण ते येतंय बघा कसं. आता आपण जाऊया, सर क्लास वगैरे घेत आहेत तिथे, आणि इथेच आपल्या गाड्या लावलेल्या असतात सगळ्यांच्या. असं होईल असं वाटलं नव्हतं खरं तर. या भारी आहे मित्रांनो खरं तर. चल टाटा बाय टाटा. अरे मी जातो आता, अरे मला जायचंय क्लासला जायचंय मला. चल बाय बाय. चल. हे सुद्धा इथं वासरू आहे छोटं. बहीण भाऊ आहेत वाटते, नाही बहिणी बहिणी आहेत त्या. चल आता जातो मी. अरे इकडे कुठे येते? हां हां चल चल, बाय बाय, गुड नाईट. झोप आता जाऊन वाड्यात तुझ्या. चल बाय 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 बाय, जा झोप, आराम कर. अरे माझ्या कुठे येते बरं आहे. अरे मला धक्का देत येते मित्रांनो. <laughs> ऐक, अरे मला धक्का देत आहे. चल bye, tata tata, bye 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 bye. अरे मी क्लासला जातोय आता, येऊ नको. हां तर जाऊया तिथे, क्लास चालू आहे मित्रांनो.
तर खास या गाडी बघण्यासाठी मी इथे वरती आलो होतो आणि म्हटलं व्हिडिओ करूया. पॉझिटिव्ह गोष्टी आपण शेअर करतोय, निगेटिव्ह गोष्टीसुद्धा काही ज्या मागच्या काही गोष्टी असतात, दुःखद घटनासुद्धा काही असतात, त्या आपण शेअर केल्या पाहिजे. खरं तर ही दुःखद घटनासुद्धा आहे आमच्यासाठी, कारण का तर नवीन टायर चोरीला जाणं ही सोपी गोष्ट नाही आहे खरं तर मित्रांनो. आणि एका गाडीचा खर्च म्हणजे किती असतो, मेंटेनन्स नंतर किती येतो, गाडी घ्यायला आपल्याला काही नसतं, परंतु नंतर त्यानंतर किती खर्च हे असतो हे त्याचं त्यालाच माहीत असतं. कसं असतं माहिती आहे, आपण जर एखाद्याचं चांगलं केलं तरच परमेश्वर आपल्यासोबत सुद्धा चांगलंच घडवून आणतो. आणि जर आपण एखाद्याची अशी चोरीमारी लूटमारी असं काय केलं तर तो वरचा जो परमेश्वर बसलाय तो आपल्याला कधीच माफ नाही करीत. आता नाही तर कोणत्या ना कोणत्या रूपात ते आपल्याला ते सगळं भोगावं लागतंच. प्रत्येकाच्या बाबतीत चांगले विचार करा, एकमेकांना मदत करा, एकच जीवन आहे, आनंदात मिळून मिसळून राहावा सर्वांनी, एवढंच मी सांगू इच्छितो. तर अशी चोरी लूटमार हे खूप वाईट वाटतं. चोरी लूटमार करून कुणाचा काय फायदा होत नाही, तो पैसा तेवढ्यापुरताच असतो, परंतु त्याची जी हाय असते, परंतु त्याचं जे फळ असतं ते नंतर मिळतंच, एक ना एक दिवस तरी मिळतंच, ते कुणाला चुकतच नाही. म्हणून सारखं म्हणतोय की जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. ज्याने कुणी हे केलंय, ज्याने कुणी हे कृत्य केलंय त्याला परमेश्वर कधीच माफ करणार नाही. आणि जर पोलिसांच्या तावडीत जर भेटला तर त्याला तो तुडवतीलच, त्याबद्दल काही विषयच नाही. तर अशासाठी आजचा व्हिडिओ चालू केला होता. सरांचं सुद्धा मला मत घ्यायचं होतं याच्यामध्ये, म्हणजे सरांना सुद्धा काही दोन गोष्टी सांगायच्या होत्या तुम्हाला, परंतु ते मी नाही करू शकत, कारण का तर सर तिथे आतमध्ये क्लास घेत आहेत आणि त्यांना मी डिस्टर्ब करू शकत नाही आता. आणि असो आता झालं ते झालं, ते म्हणतात ना देणारासुद्धा तो आहे आणि घेणारासुद्धा तो आहे, तर होईल सगळं ठीक हळूहळू. तर आमचे आता कार्यक्रम थोडे कमी आहेत आणि आता सीझनसुद्धा चालू होत आहे, तर आपल्यालासुद्धा आपल्या कारखान्याची व्हिडिओ करायची आहे, तर लवकरात लवकर आपण ती करूया जेव्हा टाईम मिळेल तेव्हा.
तर आपल्या राखणीचा सुद्धा व्लॉग येईल, तो नक्की बघा. आणि आजचा व्हिडिओ आपण इथेच संपवूया. तर चला तर मग, मला सुद्धा जायचं आहे, खूप घाई आहे, घरी जायचं, बस भेटली पाहिजे आता. 10:15 वाजले, 10:30ची बस आहे, मी येतो. चला मग, आणि असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Mi Kokani Darshan या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर Mi Kokani Darshan घडवणार तुम्हाला kokan darshan. चला तर मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.